नमस्कार मंडळी, कधी खट्याळ सासू तर कधी प्रेमळ आई अशी दुहेरी भूमिका साकारून अभिनेत्री आशालता वाबगावकर घराघरात जाऊन पोहोचल्या. आशालता वाबगावकर ताई ह्या गायिका, नाट्य अभिनेत्री व चित्रपट अभिनेत्री म्हणून नावारूपाला आल्या. मुंबईत त्यांचा 1941 रोजी जन्म झाला. गिरगावातील सेंट कोलंबो हायस्कूल या शाळेत त्यांनी आपले शिक्षण घेतले. तेव्हा 11वी मॅट्रिकनंतर त्यांनी काही काळ मंत्रालयात नोकरी देखील केली. नोकरी करत असतानाच त्यांनी पदवीचे शिक्षणही पूर्ण केले. घरी नाटक, संगीत कला असे कोणतंही वातावरण नव्हतं, तरीही त्यांनी जितेंद्र अभिषेकी यांच्याकडे गाण्याचे प्राथमिक शिक्षण घेतले. आकाशवाणी केंद्रावर त्यांनी काही कोकणी गाणीही गायली. अपने पराये या हिंदी चित्रपटातून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केलं. तसेच मत्स्यगंधा हे त्यांचे गाजलेले नाटक. आजही हे नाटक प्रेक्षकांच्या स्मरणात कायम आहे. तसेच सावित्री, उंबरठा, पुढचं पाऊल, माहेरची साडी, एकापेक्षा एक, आत्मविश्वास आणि 100हून अधिक मराठी चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. मराठीसह त्यांनी हिंदी पडदाही तितकाच गाजवला. 200हून अधिक हिंदी चित्रपटात त्यांनी काम केले आहे. आशालता वाबगावकर यांचे 2020मध्ये कोरोना या महामारी आजाराने त्यांचे निधन झाले. तेव्हा त्या कलर्स मराठीवरील आई माझी काळूबाई या मालिकेत काम करत होत्या. वयाच्या 79व्या वर्षी त्यांचं सातारा या ठिकाणी निधन झालं. तर मंडळी, आशालता वाबगावकर यांची मुलगी कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. आशालता ताई यांनी आपलं खाजगी आयुष्य कधीच सोशल मीडियावर आणलं नाही. पण एका मुलाखतीत त्या म्हणाल्या की, मी एकटी नाही, माझी मुलगी अलका कुबल ही आहे. अलका कुबल यांना त्या आपले लेक मानत होत्या. अलका कुबल यांनी देखील आशालता ताई यांना आई मानली होती. माहेरची साडी या चित्रपटात दोघींनी मायलेकीची भूमिका साकारली होती. तसेच आई माझी काळूबाई या मालिकेत देखील दोघीही होत्या. एवढंच काय तर आशाताई यांचा अंतिम विधी देखील अलका कुबल आणि त्यांचे पती समीर आठल्ये या दोघांनीच केला. तर मंडळी, आशाताई वाबगावकर यांची भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.